कुठून जास्त येतात तिकडे हे कर. फायनली सानूनी बघा चॉकलेट किती बघा हे केले. हा टेस्ट करू शकते ना सानू, त्याच्यासाठीच तर तुला आणले. मसाले
मीठ मसाला लावून खायचं.
पेरूवाला आहे ना
सेम रिअल हे वाटते बघा.
एक. हम्म. सानू जाम खाणार, सर्व फ्री नाही, टेस्टिंग फ्री आहे.
सगळं फ्री आहे. हे कसे का तुझं
स्ट्रॉबेरीच आहे, ब्लूबेरीचं नाही. कसं वाटतंय? छान आहे. तर आता आम्ही बिलिंग करतो. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्हाला जसं माहीतच आहे, आपण आता महाबळेश्वरमध्ये आहोत. महाबळेश्वर एक्सप्लोअर करायला आलो, त्याचसोबत म्हणजे फिरायला आलो, तर त्यासोबत आपण एक्सप्लोअर सुद्धा करतोय.
हो
तर महाबळेश्वरमध्ये मॅप्रो गार्डन हा फेमस आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता सानून स्टार्टिंग पासून सांगितलं की मला फ्रीवाली चॉकलेट खायचं आहे, मला फ्रीवाले.
जायचे हो, कारण ज्यांना ज्यांना आम्ही विचारलं ते बोलले फ्रीवाले चॉकलेट असतात, तर ती एकदम एक्सायटेड होती. तर आता आपण बघूया ती किती एन्जॉय करते, काय करते.
हा
कारण एकदा बघा आपण आलो ना की मुलांना थोडंसं म्हणजे करू द्यायचं एन्जॉय.
हा हा बरोबर. आणि म्हणजे आता सानू एवढी सांगते तर आम्ही काही विचार केला माहितीये का, हा ब्लॉग आहे ना मॅप्रो गार्डनचा एक पर्सनली म्हणजे एक वेगळाच बनवूया आपण, बरोबर ना?
हो, जसं आपण शॉपिंग टाईप बनवूया आणि ते शॉपिंग करायला पण खूप सारे चॉकलेट्स वगैरे खूप सारे आम्ही बघितले आतमध्ये जाऊन, खूप काही आहे बघण्यासारखा.
भरपूर काय. हा,
तर ते बघूया आपण, रेट्स पण बघूया कसं काय आहे.
आणि खूप म्हणजे असे इथे ना मॅप्रो गार्डनमध्ये तुम्हाला सेल्फी काढण्यासाठी म्हणजे प्लेसेस भरपूर चांगले चांगले आहेत, ते पण तुम्हाला कव्हर करून दाखवणार.
हम्म.
त्याचसोबत तुम्हाला इथे ज्यूस भेटेल, मॉकटेल भेटेल.
तेल, मोहितो सगळं आहे.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही टेस्ट करायचा आणि जर तुम्हाला आवडलं तरच घ्यायचं आहे.
घ्यायचा हो. आणि हे असं नाही आहे की आम्ही तुम्हाला माहिती असून सुद्धा सांगतो, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा इन्फॉर्मेशन आहे.
तर
कारण खूप लोकांना आता आम्ही फर्स्ट टाइम आलो, आम्हाला माहीत नव्हतं, म्हणून आम्ही तुम्हाला शेअर करतोय की ज्यांना माहिती नसेल त्यांना पण माहिती पडेल आणि ते पण प्लॅन करू शकतात यायचं.
हा, आणि आम्ही ब्लॉग का बनवतो कसं आहे माहिती आहे का, आमच्यासाठी पण एक मेमरी राहील का आपण म्हणजे कधी इथे आता नंतर कधी येतो काय नाही माहिती नाही.
नाही बरोबर, हो
जर आपल्याला म्हणजे इच्छा झाली का हा आम्ही पण महाबळेश्वरला गेलो तर आपली आपण पण व्हिडिओ बघू शकतो, बरं ना.
बघू शकतो, हो बरोबर.
एक आठवणी पण आम्ही बनवून ठेवतोय आणि ब्लॉगवरती.
आणि काही वर्षानंतर जेव्हा आपण बघू तर खरंच आपल्याला खूप छान वाटेल आपण कसे दिसायचो, आता किती चेंज, कारण असंच तर राहणार नाही, आता पुढे चेंजेस होतील तर मस्त वाटते बघायला पुढे.
हा, तर आता आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये आहोत. तर तुम्ही आता स्टार्टिंग पासून हा ब्लॉग बघा एंड पर्यंत. तर चला कंटिन्यू राहा. फायनली आता आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये पोहोचलो आहोत. हा बघा, हा खूप ऐकलेलं टेस्ट वेस्टिंग करायला भेटतंय.
आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण काकांनी काल सांगितलं की पाऊस पडते चॉकलेट्सचा आणि सानू चॉकलेट्स खाणार आहे.
हा
बघूया आता किती खाऊ शकतो. सानू चॅलेंज देते मी तुला, तू फक्त आणि फक्त बघ टेन टू ट्वेंटी चॉकलेटपेक्षा जास्त नाही खाऊ शकत.
हा,
दहा मिनिमम दहा खाणार आहे.
तर हे बघा आता सानू
कलेक्ट करायचे पण आहे त्याला वन नाईन्टी एट.
कलेक्ट करायचे आहेत का?
नाईन्टी एटचा कुपन आहे का?
अ, कुठनं घ्यायला लागेल कुपन? तुमच्या इथेच भेटेल ते. म्हणजे त्याच्यामध्ये वन नाईन्टीमध्ये काय काय भेटेल आपल्याला?
तीस सेकंड चॉकलेट पडत राहणार.
हां.
तुम्हाला ते शर्ट टी शर्ट मध्ये कलेक्ट करायचे जेवढे.
सानू बोलते का मी जास्त कलेक्ट करेन म्हणून आता ती जॅकेट मम्माचा घालते. आणि ती कुपन कितीच आहे ताई?
One ninety eight.
One ninety एटचा, एक एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा कुपन आहे. फक्त याच्यासाठीच कुपन लागतोय, बाकी सर्व फ्री आहे आतमध्ये. टेस्टिंग वगैरे फ्री आहे ना आतमध्ये?
हो.
ओके
साठी तू फक्त कलेक्ट करणार असा कर. ओके करशील ना?
ओके, असं करायचं.
ओके हा बरोबर पकड.
हं.
हा थर्टी सेकंडच ऑन होईल.
चॉकलेटांचा पाऊस पडणार आहे. लोक पैशांचा बोलतात, पण तू चॉकलेटचा पडणार आहे पाऊस.
तुला भरपूर घ्यायचे ना चॉकलेट?
असा वरून पडतील. हा,
आणि स्माईल कर.
ऐ, पकड पकड.
वरती कर वरती.
वर कुठून जास्त येतात तिकडे हे कर वरती. हा हा हा, येते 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 येते.
हातात कर एवढं. झाला नाही नाही येतोय.
नाही नाही नाही, तीस सेकंड.
वरती वरती कर अजून.
जेवढे जेवढे वरती कर, पाडू नको याच्यातले.
हा
अरे बापरे, भरपूर जमा केले सानू तुम्ही. फायनली सानूनी बघा चॉकलेट किती बघा हे केले. अरे बापरे, एवढे भरपूर आले. हा, thank you बोल.
चल ठीक आहे
ओके.
झाली.
मी बघ किती चॉकलेट घेतले.
हे बघा तिने घेतलेले एवढूच आहे, पण ताईंनी बघ किती सारे चॉकलेट दिले ना जानू.
बापरे. हा म्हणजे हा बोल ना, दाखव काय तुझा फेवरेट कुठला याच्यातला?
बघ बघ बघ
हा, अच्छा, आवडला ना?
सगळं.
आता टेस्टिंग करायला जायचं आपण चॉकलेट.
आता काय करणार या चॉकलेटचा?
अं, माझ्या फ्रेंड्सला
ओके, शेअरिंग करणार ना?
शेअरिंग करणार का?
ओके. तर सानूचा चॉकलेटचा पाऊस गेम झालेला आहे. तर आता हे बघा, इथे तुम्ही सेल्फी सुद्धा काढू शकताय. खूप वेळा तुम्ही असं व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असणार, ज्याने एक्सप्लोर केलं असेल. तर आता आपण काय करणार माहिती आहे का, आता इथे एक एक सेल्फी करणार होता मी. हे बघा, इथे तुम्ही अशी सेल्फी वगैरे काढू शकताय. आता आम्ही दोन तीन फोटो काढलेले आहेत. तर चला आता पुढे एक्सप्लोर करूया आणखीन. हे बघा, इथे कार पण आहे. पूर्ण मॅप्रो असं नाव लिहिलेलं आहे, पूर्ण स्ट्रॉबेरीने भरलेले आहे.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी.
नाही उभी राहा बघ, बघा किती सुंदर अशी वाटते. हा, छान वाटते, मस्त. तर इथे तुम्ही अशी सेल्फी पण काढू शकताय. आणि गार्डन खूप मोठं आहे ना स्नेहा?
हो
हा वाला भरपूर मोठा आहे.
फिरायला लागेल आता मला ना पूर्ण प्रॉपर जर बघाल तर.
हा, एक तास करेक्ट लागेल. आणि जर तुम्ही शॉपिंग करताय, टेस्टिंग करताय, तर तुम्हाला दोन तास आ- आरामात जातील, दोन अडीच तास.
हा हो हो.
आता आम्ही गार्डनमध्ये आहोत. ते बघा इथे एक तुम्हाला असं काय याला बोलतात, पॉन्ड आहे.
पॉन्ड बोलतात, पॉन्ड.
तर त्याच्यामध्ये ना कलरवाले गोल्ड फिश आहेत.
गोल्ड फिश आहे.
हे बघा इथे दिसत असतील.
हे मी भरपूर बघितले लहानपणापासून.
पवईमध्ये आहे, आपण गेलो होतो.
खूप आहे निर्वाणा पार्क मध्ये.
आणि याच्यामध्ये काय करतात, कॉइन्स टाकतात. आणि बघा या साईडला ना तुम्ही आलेत ना, हे स्ट्रॉबेरी विकतात बघा,
मलबेरी आणि स्ट्रॉबेरी.
मलबेरी आणि स्ट्रॉबेरी आहे. पूर्ण हे प्लांट दिसतात ना, हे स्ट्रॉबेरीचे आहेत हा सर्व.
आणि एवढी थंडी अशी वारा सुटलाय ना, खूप थंड वाटते आज.
कसला भारी वाटतंय ना, एकदम थंडगार मस्त वाटतंय. पण हा.
<laughs>
इथे ताई आहेत, ते ताईंना विचारूया कशी किलो देत आहे स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
ताई स्ट्रॉबेरी कशी किलो देताय तुम्ही? पाचशे रुपयाला किलो, दीडशे रुपयाला पाव. आणि मलबेरी दोनशे रुपयाला. इथलंच आहात का तुम्ही स्थानिक? आणि प्लांट हे याचे कुठे, हे याच्यामधनंच काढलेले आहेत. हे बघा टेस्टिंगसाठी हा इथे आहे हा सर्व. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि इथे खाली ना आपल्याला म्हणजे ते त्यांचे फेमस आहे ना काहीतरी स्ट्रॉबेरी,
हो, स्ट्रॉबेरी ते क्रीम आईस्क्रीम आपण ऍक्च्युली कालच खाल्लेलं आहे आणि आज थंडी थोडी जास्तच आहे, तर असं वाटतं की मला तर एक तर खरं सांगते पर्सनली एवढं काय आव आवडलं नव्हतं.
आणि
सानूला पण नव्हतं, फक्त तिने स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी खाल्ली.
त्याच्यावरती काही क्रीम असते आणि स्ट्रॉबेरी आतमध्ये आणि आईस्क्रीम असते, बस एवढंच असते.
क्रीम आणि आईस स्ट्रॉबेरी आईस्क्रीम असते. हो सेम, दुसरं काय नाही. तर काका बोलले सगळीकडे सेमच असणार, फक्त एक ब्रँडचं नाव असते म्हणून ते लोक माती जरी विकली तरी घेतील असं बोलत काकांनी सांगितलं.
हा. <laughs>
तर मला फील झालं ते घेण्यापेक्षा काहीतरी दुसरा घेऊया जे आपण यूज करू शकतो आणि मुलं पण खातील.
आणि सानूला ज्याच्यासाठी आपण आणले ते पहिलं आपण हे करूया, बरोबर ना?
हा, तिला फक्त चॉकलेट टेस्टिंग करायचं
तर चला, चॉकलेट तर ऑलरेडी त्यांनी दोनशे रुपयाचं बघा किती घेतलेले आहेत तिच्या फ्रेंड्सला देण्यासाठी ना सानू.
घेतलंय, चला टेस्टिंग करूया.
बाकी बोललं ना, हे भरपूर मोठं आहे ना एकदम गार्डन. हे बघा इकडे सर्व आता टेस्टिंगसाठी आहेत सर्व. एंट्री मला तर वाटतं आपण आलो तिकडनंच होती एंट्री ना.
हो, इथे असं स्पाइस मँगो ट्राय करायला पाहिजे.
पेरूवाला आहे ना, तू कुठला? सानू मँगोवाला टेस्ट करते.
अच्छा, मी पण नाही, मँगो थोडी आहे.
मँगो नाही, सॉरी, गवावा, पेरू, पेरूवाला कसं आहे?
वा, ये पेरू सेम रिअल हे वाटतं बघा, सेम
एक मिनिट. हम्म, वाव, घ्यायला लागेल आपल्याला.
मस्त आहे ना. घेऊया एक बॉटल.
हम्म.
आता पहिले टेस्ट करून घेऊया.
एकदम असं वाटतं की रिअल वाला पेरू खातोय, ज्यूस पिता इथे.
रिअल पेरू खातोय. हो,
हम्म, मस्त. हा टेस्ट करू शकते ना स- सानू, त्याच्यासाठीच तर तुला आणले. हे कसं म्हणजे मसाले, मीठ मसाला आहे त्याच्यामध्ये ते हे करते.
पेरूचा हे आणि मीठ मसाला लावून खायचा. रिअल पेरूचा फ्लेवर येईल I think. दाखवू कसं आहे बघू.
अ, अ, थांबा, मला ग्लोव्स काढायला लागतील.
हा. छान आहे.
पण स्वीट जास्त आहे, जसं चॉकलेट कसं खातो सेम.
हम्म तेवढा काही खास नाही वाटला.
जास्त गोड आहे.
Okay okay.
तर आता आपण butterscotch flavoured apple crush try करणार आहोत.
पेरूवाला शब जबरदस्त आहे ना, मस्त वाटलं.
हम्म एकदम असं वाटतं रिअल
पेरूवाला पण घेऊच. हा बघू कसं वाटतंय. बट thank you. घे स्नेहा.
हो ना,
पेरू घ्यायचा का हा?
दोन्ही पण मस्त आहे.
मस्त आहेत.
बघा तुम्ही एकदा घेऊन.
हम्म
अजून काही टेस्टिंग मध्ये ना
छान हे बघ,
सानू, हा बघ किती छान वाटते. हा,
बटरस्कॉच आणि ॲपल क्रश.
आम्हाला पेरूवाला आवडलाय, तर सिंगल सिंगल घेऊ शकतो का? घेऊ शकतो ना? Okay, thank you. हे मिक्स फ्रूट जॅम आहे ना? काय प्राइस आहे
Mango orange two ninety seven लिहिलेलं आहे, मला वाटतं कमी होईल.
आणि किती याचं आहे? पण अर्धा किलो जास्त आहे वाटतं ना?
हो, मोठा आहे किती बघा ना.
मोठं आहे. सानू जाम करणार सर्व फ्री नाही,
सगळं फ्री आहे.
हे घेशील का तुझ्यासाठी मिक्स?
टेस्टिंग फ्री आहे.
तर आपण सांगलं कसं चॉकलेट सिरप आवडतंय म्हणून आपण घेतो. यांचा पहिल्यांदा ट्राय करूया मॅप्रोचा.
मॅप्रोचा चांगला असेल का?
आपण सांग, ही टेस्टिंग नाही करायला आहे का यांचं?
गेम
हे पाहिजे होतं ना.
नाही ना. हम्म हे काय हनी? हनी तर ऑलरेडी आपण काल घेतलेला आहे. वरती आहे बघ पेरू.
किती घेऊ?
अं, दोन घे. आणि बटरस्कॉच घ्यायचं का? बटरस्कॉच पण तुम्ही हे केलं.
पण ते त्याची टेस्ट ना थोडं कसं मिल्क याच्यासारखं वाटलं.
पेरू बेस्ट वाटला. हे बघा इथे अंजीरचं पण आहे.
आणि चॉकलेट
अंजीर चॉकलेट आहे. अंजीर आहे. हे जसं आपल्याला डेअरी मिल्क बोलतोय तसं त्याच्यामध्ये वरून चॉकलेट आहे आणि आतमध्ये आमंड म्हणजे हे आहे, बदाम आहे.
आपल्याला कोण ताईने घेऊन आलेलं ना बाहेरून, ते पूजा ताईने ना.
हा, हे बघा यांचा टमाटर सॉस पण आहे ना, कॅचअप, टमाटर कॅचअप पण आहे.
कॅचअप घेशील सानू? टोमॅटो केचप
नको नको, ते ऑलरेडी मार्केटमध्ये तर भेटते, माहिती आहे ना. कुठला स्ट्रॉबेरी आहे ना ताई? ब्लूबेरीचा पण आहे का?
टेस्टिंगला नाही, बॉटल मिळेल तुम्हाला.
टेस्टिंगला नाही का ब्लूबेरीचा? बॉटल मिळेल, पण ते आम्हाला फ्लेवर कसं समजेल कसं? आता हे आम्ही कसं टेस्ट करून घेतोय. स्ट्रॉबेरीचंच आहे, ब्लूबेरीचं नाही. कसं वाटतंय? छान आहे. हम्म छान आहे. पोरं बघा कशी खेळतात, फुल एन्जॉय करतात पण ना सर्व. छान आहे ना घ्यायचा? तर स्ट्रॉबेरी पण आम्ही डन करतोय आता.
प्रिपेअर कसं करायचं? म्हणजे तुम्ही आता दूध मिक्स केलाय ना?
हो, हे दुधामध्ये घालायचं. वन is to five त्याचं प्रपोर्शन. जेवढं तुम्ही लिक्विड घ्याल त्याच्या पाच पट दूध घ्यायचं.
पाच पट दूध घ्यायचं. तर आता मी स्ट्रॉबेरी टेस्ट केला तर आवडलाय आम्हाला, तर हा पण घेतो एक.
फ्रूट सरबत आहे, फ्रूट सरबत.
काय स्ट्रॉबेरी ज्यूस फ्रूट सरबत. काय प्राइस असेल याची? सातशे तीस रुपये. सरबत आपण काय कुठं बनवायला जाणार नाही म्हणून घेत नाही. कुकीज आहेत,
हे वाला बघितली तुला? चॉको
चॉको चिप्स आहे.
दाखव, टेस्ट करा.
ओके,
तुम्ही पण एखादा करा ना तो वाला कसं.
कुठला हा वाला?
हा तो बेस्ट.
हे काय बिस्किट काय? नको मला नको. सानू सांग कसं आहे?
तुला आवडेल तर घेऊ आपण. हा नाही आवडला
छान आहे. नाही ना, सानूला आवडला नाही.
कधीला खायला आहे.
ओ, खाऊन टाक मग, आता खायला लागेलच घेतलंय तर.
का गं नाही आवडलं त्याला? तू खाशील
ए बाई इकडे काय आहे? येस स्नेहा,
खाकरा आहे तुझ्या आपण.
खाकरा, गुजराती खाकरा, गुजराती.
हम्म
ए बाई इथे खाकरे पण भेटतात. अरे हा, याच्यामध्ये दया बहन दाखवते ना, तारक मेहता.
खाकरे म्हणून मेथी खाकरा.
हे तर याचं फेव फेवरेट आहे ना आपला जेठालालचा.
असंच नको का, असंच नको, तिथे टेस्टिंग आहे.
अच्छा, टेस्टिंग पण करू शकते. खाकरा मी कधी टेस्ट नाही केला, चला बघूया कसा वाटते ना.
मेथीचा पराठा कसं लागेल तसंच असेल I think, मला असं वाटतं.
same.
हा मला असं वाटतंय.
मग कर, कर ना तू.
मी आता टेस्ट करू, मला पर्सनली आवडत नाही.
हा कर ना. खाकरा दाखव ताई,
कुठला फ्लेवर? मेथीचा दाखवा.
मेथीचा खाकरा. दोन चार पाच फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. बघ सानू. हम्म, मला काही माहिती नाही कारण आपण फर्स्ट टाइम खातोय. हम्म,
कसं हे रेडी करायचं त्याला?
नहीं, वो रेडी टू ईट है.
रेडी टू ईट है क्या? अच्छा, डीप फ्राईड है ये?
डायरेक्ट खाऊ शकतोय आपण.
हाँ, डीप फ्राईड है,
नहीं, फ्राई नहीं किया है उसको, मशीन में होता है.
बेक है. चांगलं लागतंय.
हम्म, छान लागतंय.
बघू मग
याचा आपला कुठला आहे?
मेथीचा आहे.
मेथीचा आहे.
दुसरे पण आहे, जिरा वाला, चीज मशरूम.
कोणकोणते फ्लेवर आहे?
चीज वाला है, नूडल, टोमॅटो, जीरा.
ओके, पण आपण हाच घेऊया, बाकी आपलं मेथी बेस्ट आहे. कारण तसे तू पराठे बनवतेस ना मेथीचे.
तर पराठे डिफरंट आहे, डिफरंट आहे.
<laughs>
घेऊया.
हा घे, एक घे.
सानू तू पण खाशील ना घरी?
गाशील.
म्हटलं की काय सानूने
सानू मोजिटो टेस्ट करते पुदिनावाला.
ये इथे आहे अ, ये
कसं आहे? मग टाक देते. सानूला नाही आवडला. आता दुसरा फ्लेवर टेस्ट करते सानू. सानू की पसंत हमारी पसंत. कसा आहे हा? चांगला आहे ना हा? ताई जरा दाखव.
हे बघितलं डजमें होता.
हा,
ग्रीन ऍपल नको ये हे मोठं ठीक बघ कसं.
याच्यामध्ये काहीतरी आहे.
लेमन लेमन हे mint mint
लेमन. अच्छा अच्छा, okay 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 okay.
thank you.
हम्म, छान आहे. जर आपण याला घेतला तर याला काहीतरी म्हणजे आम्हाला पण काहीतरी करायला लागेल का याच्यामध्ये?
हा पाणी सोडा स्प्राईट ऍड करायचं, बाकी काय सोडा मॉकटेल कॉकटेलसाठी पण यूज होतो.
पाणी, सोडा, स्प्राईट. Okay okay, same तसंच. हम्म. हम्म.
आणखीन मी काय बोलतो ताई, याच्यावरती जी प्राईज आहे तर ती फिक्स प्राईज असणार का बिलिंग करता वेळी डिस्काउंट पण होणार?
डिस्काउंट
डिस्काउंट पण होणार बिलिंग करता वेळी.
पूछून घेऊया मग.
ओके. सानूला आता सांगायला नाही लागत काय कुठे आहे. कुठलं चॉकलेटचं आहे का?
डेट आहे त्याच्यात.
घे जा स्नेहा. चांगलं आहे.
आमंड आणि डेट आहे.
आ-
हम्म
हम्म, मस्त आहे, छान आहे. कोणता दिला आता आम्हाला?
ऑरेंज वाला दिला ना? टेन टू ट्वेल्व. ये वाला दिला ना आम्हाला ऑरेंज. छान आहे, घेऊया.
सॉरी.
कोणतं ट्राय करणार? ग्रीन वाला बघूया. हे घेतलं आम्ही आम्ही घरात.
चांगलं आहे.
<laughs> अरे एक्सप्रेशन चांगलं नाही दिलं सानू.
काय एक्सपिरियन्स. इथे बघा, हे नॉचोस आहे, नॉचोस, नाचोस. नाचा माणूस नाचतय खाऊन ना.
नाचो नाचो नाचो. अगं तिने घेतल्यावर
ए ठेव. कधी खाल्लंय का?
नाचोस खाले मी नाही.
काय प्राइस आहे याची? अठ्ठ्याहत्तर रुपये. जाऊ दे, चल घेऊ दे.
बिलिंग कुठे तिथे आहे का?
हा, हे काय इथे?
आईस्क्रीम पण आहे का?
हे वाला काय?
आणि नाही, पायनॅपल जॅम.
जाम आहे का? पायनॅपल जाम नको. हा, फ्रूट क्रश. काय प्राइस आहे याची?
सॉरी,
आपण ऑलरेडी घेतलेला आहे ना काल.
वन एटी रुपीज आहे.
हा, आणि किवीचा पण आहे ना, सिरप घेतलेला आहे.
काल काय घेतलं? सिरप घेतला आपण. हा, फ्रूट क्रश किवी.
याची काय प्राइस आहे?
एवढंच असेल, वन नाईन्टी का वन एटी, टू सेवन झिरो.
हा, दोनशे सत्तर रुपये. पेरूवाला तर आपण घेतलेला आहे. पेरूवाला बेस्ट, एकदम बेस्ट वाटला ना पेरूवाला.
बस बस, पण आपण एवढं घेणार नाही, माहिती आहे तुम्हाला.
ब्लूबेरीचं काय प्राइस आहे?
इथे असेल फोर फॉर्टी वन.
या साईडला असेल.
सर्वात महाग माझे ब्लूबेरी.
हा, सर्वात महाग ब्लूबेरीवाला इथे.
लिची पण आहे.
लिचीचा पण आहे. काय?
One eighty.
One eighty.
Our price one sixty two. इथला उडवला डायरेक्ट.
अच्छा, हां. आणि बघा, हे पायनॅपल पण आहे, अननस, अं, एकशे ऐंशी रुपये.
वन एटी रुपीज. चला.
मँगोचा पण आहे ना? नाही, ऑरेंज, ऑरेंज ना?
सिट्रस, हां तेच ऑरेंज.
अं, दोनशे बावन्न. अरे एवढा महाग आहे, दोनशे बावन्न याचा पण. आलाचं पण आहे बघा. आला, आला आणि आवळा, आमला, आवळा.
आवला नाही, आमला. आवळा. ओके ओके, मिक्स आहे हो.
हम्म हम्म काय प्राइस आहे याची?
जिंजर आणि हे गुजबेरी. One sixty two.
One sixty, एकशे ऐंशी रुपये, पण भेटणार एकशे बासष्ट रुपयाला.
जिरा मसाला पण आहे.
जिरा, हम्म जिरा मसाला पण आहे.
सानू सगळं घेऊन फिरते इथे.
जिरा मसाल्याची प्राइस आहे एकशे ऐंशी रुपये.
वन सिक्स्टी टू
रोज पण आहे बघ.
मला रोज नाही आवडत, रोज फ्लेवर नाही आवडत.
हा रोज फ्लेवर कितीला आहे? एकशे ऐंशी रुपयाला.
वन सिक्स्टी टू ला असेल ते यांनी काढले.
यो काय गवत
खुश.
सरबत एकशे ऐंशी रुपयाला आहे. भरपूर फ्लेवर आहेत ना पण इथे.
खूप खूप सारे आहेत, जेवढा बघणार तेवढं कमी आहे.
हा हम्म हा कुठला आहे?
स्क्वॅश,
हे बघ, जिरा आहे, जिरा.
जिरा, जिरा मसाला, लेमन जिंजर, लेमन बार्ले.
आणि याच्यामध्ये काय गहू आहे, गहू.
हा, गहू आणि लेमन.
हम्म लेमन, लिंबू आणि गहू एकशे ऐंशी रुपयाला. सानू, सानू तुझ्या फ्रेंड्सला
ये फ्रेंड्सला घेऊ.
तुझ्या फ्रेंड्सला देण्यासाठी घेतेस का? तर किती आहेत टोटल त्याच्यामध्ये?
One two three four five six आहेत.
किती? सहा आहेत ना टोटल. आणि पाचशे पंच्याऐंशी रुपयाला, पण याच्यामध्ये अशी प्राइस आहे सातशे रुपये, पाचशे पंच्याऐंशी रुपयामध्ये होईल ना?
हा, घे चल एक पॅकेट करून देऊया आपण सगळ्यांना.
घे तुझ्या फ्रेंड्सला देण्यासाठी. ओके, सर्वांना मिक्स करून द्यायचा.
फ्लेवर मिक्स करायचे. तुला एक कॅरी बॅग देईन, त्याच्यात सगळ्यांना मिक्स.
हा हे बघा, इथे पेरूवाला पण आहे ना. एक पेरूवाला घेऊया ना, पेरूवाला आणि स्ट्रॉबेरीवाला.
तुम्हाला आवडले? चल ठीक आहे, घ्या.
पेरूवाला आणि स्ट्रॉबेरीवाला घेतो. आणि हा कुठला आहे?
वॉटरमेलन आहे तो, ग्रीन ऍपल आहे.
वॉटरमेलन, ग्रीन ॲपल आहे. हे दोनच घेऊया.
हा चला, बस झाला आता, बस झाला.
भरली सानूनी.
एवढे चॉकलेट खाशील तू.
तर आता आम्ही बिलिंग करतो. टोटल दोन हजार चारशे एकोणसाठ रुपये झालेत. आणि हा मॅप्रो गार्डन कधी बंद असते का, का एनी टाइम चालू असते? चालू असते कधी पण. सकाळी कितीला चालू होते? सकाळी आठ वाजता चालू होते. आणि ताई बंद?
क्राऊडवर असतात.
अच्छा, क्राऊडवरती असेल, जशी गर्दी असेल तसं. ओके. जर तुम्ही इकडे येत आहे महाबळेश्वरला पिकनिकसाठी तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा. खूप काही तुम्हाला अशा वस्तू मिळतील. फायनली आपण mapro garden एक्सप्लोर केलेलं आहे आणि तिथे तुम्हाला काय काय मिळेल, काय काय फ्रीमध्ये तुम्हाला खायला मिळेल ते पण सांगितलेलं आहे.
फ्रीच्या चक्कर मध्ये आपली शॉपिंग होते ती एकदम मला कडकवाली ना.
हा.
आता चोवीसशे रुपये चॉकलेट आणि हेच घेतलंय घरातला. आणि आलो तर कसं नाही नाही पण आपल्याकडे आहे म्हणून आपण घेतोय, पण कसं आहे ना, येऊन एवढं सगळं घेणार.
तरी पण जर तुम्ही हा
मग आता सानूनी सगळे काही काही गोष्टी घेतल्या.
हम्म हा.
एवढे केलं. अरे
अरे आपले युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार ताई, कशा आहात? हा
thank you ताई, thank you.
अच्छा, thank you thank you.
कुठून आलात? ठाण्यावरून.
ठाण्यावर ना? अच्छा अच्छा.
अच्छा, या ना दादा.
हा नमस्कार. काय नाव तुमचं? मकरंद दादा आहे. आणि ताई तुमचं? नीता.
नीता.
अच्छा, खूप छान वाटलं भेटून.
हा हा हा.
कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या? दोन वर्ष झाले आपल्या व्हिडिओ बघतात.
हाय कर, हाय कर.
<laughs> ए, सानू. तर आता आपली युट्यूब फॅमिली भेटली होती, खूप छान वाटलं ना. आप- म्हणजे वाटलं पण नव्हतं का इकडे.
हो खरंच. हा, आम्ही कसं आता आपला टायमिंग प्रत्येकाचा वेगवेगळा तरी बरं वाटतं की आपल्या युट्यूब फॅमिली पण येत आहेत आणि एन्जॉय करतायत, ओळख पण देत आहेत.
हा, आणि सानू पण एन्जॉय करते बघा इथे कशी.
<laughs>
तर तुम्ही महाबळेश्वरला ट्रिप करताय आणि येताय ना इकडे, तर मॅप्रो गार्डनला नक्की एकदा व्हिजिट करा.
हा हा
इथे बसूया. तर खूप काही तुम्हाला असं बघण्यासारखं आहे इथे ना.
हो, बघण्यासारखं आहे. म्हणजे मुलांना मजा वाटते. आता कसं आहे, घरात राहून स्टडी करून बोर झाले.
हा
सानू बघा भरपूर एन्जॉय करते. तिने पूर्ण राऊंड मारला, तिला जे जे आवडलं तिने घेतला. तर आपण पण घेऊन दिला. ठीक आहे, तिचे फ्रेंड्स आहेत आणि आपण आपल्या थोडे फ्रेंड सर्कलमध्ये पण देऊया सगळं.
हा हो.
मस्त वाटलं पण.
तर आजचा हा पूर्ण ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.